नमस्कार मित्रांनो, मंगळवारी म्हणजेच 25 फेब्रुवारीच्या पहाटे 5 वाजता पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकामध्ये एक अशी लाजिरवाणी घटना घडली की ती घटना ऐकून संपूर्ण महाराष्ट्र संतापला. ladki bahin योजनेचा लाभ घेत असलेल्या आपल्या या महाराष्ट्रात एका तरुणीवरती बलात्कार झाला, तोही पुण्यात. तेच पुणे जिथं स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी परस्त्रीला माते समान मानायला शिकवलं, त्यांचं बालपण गेलं. जिथे जिजाऊ मासाहेबांनी बालशिवबांवरती संस्कार घडवले आणि त्याच पुण्यात ही विकृत आणि मान शर्मेने खाली घालायला लावणारी घटना घडली. तर घडलं असं की मंगळवार 25 फेब्रुवारीचा दिवस उजाडत होता. पहाटचे साधारणतः 5 वाजले होते. एक तरुणी जी पुण्यामध्ये नोकरी करते ती पुण्याहून तिच्या गावाला जाण्यासाठी निघाली होती. तिचं गाव होतं फलटण. ती pune फलटण या गाडीने पुण्याकडे जाणार होती. त्याच नियोजनाने ती पुण्याच्या स्वारगेट बस स्टँडवरती आली होती. त्यावेळी एक अनोळखी व्यक्ती तिच्या जवळ आला आणि तो तिच्यासोबत बोलू लागला. त्याने तिच्याशी ओळख करून घेतली, तिला ताई म्हणून आवाज दिला. तिच्यासोबत बोलून बोलून तिला त्याने विश्वासात घेतलं. तू कुठे जात आहेस असं तिला विचारलं तर तिने मी फलटणला जाते असं सांगितलं. तेव्हा त्या व्यक्तीने तिला फलटणची बस इथे नाही तर दुसरीकडे लागते असं सांगितलं. तो फलटणची बस दाखवण्याच्या बहाणाने तिला आगारात लावलेल्या एका बंद पडलेल्या बसकडे घेऊन गेला. ती बस बंद पडली होती. त्या बस जवळ गेल्यावरती त्या तरुणीने त्या व्यक्तीला विचारलं की बसमध्ये तर अंधार आहे. त्यावरती तो व्यक्ती तिला म्हणे की बस रात्री उशिरा आली आहे, त्यामुळे सगळे प्रवासी झोपले आहेत, तू टॉर्च लावून आतमध्ये जा. ती तरुणी बसमध्ये गेली. तिच्यानंतर तो व्यक्ती बसमध्ये शिरला आणि त्या नराधम व्यक्तीने त्या तरुणीवरती अत्याचार केला आणि त्या तरुणीला धमकी दिली की आवाज केला, कुठं काही बोलली तर तुला कायमचं संपवेल. जीवे मारण्याच्या धमकीमुळे ती तरुणी काहीच बोलली नाही आणि त्या नराधमाने अत्याचार करून तिथून तो फरार झाला. त्या नराधमाचं नाव आहे dattatray gade. त्यानंतर ही पीडित तरुणी घरी जात असताना तिने घडलेला सर्व प्रकार फोनवरून आपल्या मित्राला सांगितला व तिच्या मित्राने तिला पोलिसांमध्ये तक्रार करायला सांगितली. यानंतर तिने स्वारगेट पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी dattatray gade विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध सुरू आहे. असा हा सगळा घडलेला प्रकार. मित्रांनो, विचार करा, आपला महाराष्ट्र नक्कीच चाललाय कुठं? ज्या बसमध्ये ही घटना घडली ती बस होती एसटी महामंडळाची शिवशाही बस. शिवशाही नावातच महाराजांचा उल्लेख येतोय आणि त्याच बसमध्ये असली घटना घडते. खरंच लाज वाटते, आपण नक्की कोणत्या दिशेने चाललोय. अरे, 8 दिवसांपूर्वी आपण जल्लोषात शिवजन्मोत्सव सोहळा साजरा केला. मागच्या 8 दिवसांमध्ये कुठं शिवव्याख्यानं तर कुठं शिवचरित्रावरती कीर्तन झाली, आपण ती ऐकली सुद्धा. पण खरंच आपण हे सर्व आत्मसात केलं का, की फक्त जयंतीपुरतं महाराजांच्या नावाचा जयघोष करायचा आणि त्यांचे विचार डोक्यात घालायऐवजी डोक्याच्या वरूनच जाऊन द्यायचे? अहो, स्वराज्यामध्ये असा न्याय होता की लेकीबाळींकडे डोळे वर करून जरी कोणी बघितलं तरी डोळे हातात काढून दिले जायचे. त्या शिवभूमीमध्ये आजची घटना घडते. खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. स्वारगेट आगार म्हणजे 24 तास वर्दळीचं ठिकाण. येथे कंटिन्यू प्रवाशांची ये जा सुरू असते आणि त्याच आगारामध्ये उभे असलेल्या शिवशाही बसमध्ये बलात्काराची घटना घडली आणि याची साधी कुणकुण सुद्धा कोणालाच लागली नाही. आगार प्रमुखांना सुद्धा याबद्दल काहीच कल्पना नव्हती. खरं तर अत्याचार केल्यानंतर त्या नराधमाने त्या पीडित तरुणीला धमकी दिली होती की या घडलेल्या प्रकाराची वाच्यता कुठे केली तर ठार करेल. त्यामुळे त्या बिचाऱ्या तरुणीला मानसिक धक्का बसला. त्यामुळे ती काही पोलीस स्टेशनमध्ये न जाता तिच्या घरी फलटणला दुसऱ्याच बसनं निघाली. पण तिच्या मित्रासोबत घरच्यांसोबत फोनवरती बोलल्यानंतर ती हिंमत करून स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये गेली.
पोलिसांनी गुन्हा नोंदवला व ते तपासासाठी जेव्हा आगारामध्ये आले तेव्हा आगार प्रमुखांना घडलेला सगळा प्रकार समजला व महाराष्ट्राला सुद्धा. विचार करा, जर ती तरुणी घाबरून बसली असती, घडलेला प्रकार आपल्या मित्राला किंवा कुटुंबाला सांगितला नसता तर हे प्रकरण समोर आलंच नसतं व तो नराधम अजून दुसऱ्या तरुणीला फसवायला मोकळा झाला असता. आणि अजून तुम्ही पुढे जर ऐकलं तर तुम्हाला अजून धक्का बसेल. जेव्हा या घटनेची माहिती महाराष्ट्रभर पोहोचली तेव्हा प्रसारमाध्यमांनी या बसमध्ये जाऊन पाहणी केली असता तिथे जे जे सापडलं ते ऐकून तुम्हाला धक्का बसेल. ज्या बसमध्ये हा प्रकार घडला त्याच बसमध्ये मोठ्या प्रमाणावरती साड्या, स्त्री पुरुषांची अंतर्वस्त्रे, वापरलेली व न वापरलेली condom ची पाकिटं सुद्धा सापडली. सोबतच सिगरेटच्या पॉकेटचा खच तिथे पडलेला होता. या सर्व सापडलेल्या वस्तूंवरून इथे 2-4 नाही तर मागच्या अनेक दिवसांपासून अवैध प्रकार चालला असावा असा संशय व्यक्त होतोय. खरं तर या आगारामध्ये सुरक्षा व्यवस्था होती तरी कशी? आजचं प्रकरण, बसमध्ये सापडलेल्या सगळ्या वस्तू यावरून येथील सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उभं राहतं. खरं तर महामंडळाचं बंद पडलेल्या बसेसकडे लक्षच नाहीये, त्यामुळे या बसेस अवैध धंद्यांचा अड्डा बनत आहे. खरं तर आपला महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र. अनेक महापुरुषांनी या भूमीसाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला. आज त्याच महाराष्ट्र भूमीत असलं किळसवाणं कृत्य घडतंय. सरकारने लाडक्या बहिणींसाठी योजना आणली, पण त्याच लाडक्या बहिणी आज स्वतःच्याच राज्यात सुरक्षित नाहीत. मागील अनेक दिवसांपासून महिलांवरती अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होते, पण सरकार आणि गृह खातं नक्की करते तरी काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. पण तुम्ही म्हणाल की सरकार आणि गृह खातं याला काय करणार? अहो, कायदे कठोर करणं हे काम गृह खात्याचं आहे. जर कायदे कठोर झाले तर कोणी महिलांकडे विकृत नजरेने बघणारच नाही. असं विकृत कृत्य करणाऱ्याला जर जागेवरती कमीत कमी वेळेत कठोर शिक्षा झाली तर दुसऱ्या वेळेस अशा घटना घडणारच नाहीत. पोलिसांनी बदलापूर प्रकरणातील अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला, पण असे अनेक जण आजही मोकाट फिरताय. हे जे असलं काही घडतंय ना ते फक्त कायद्याचा धाक नसल्यामुळे. न्याय मिळायला उशीर होतो, वेळ निघून गेली की प्रकरणं दाबली जातात, पुढे त्याचं काहीच होत नाही. न्याय हा मोठ्या लोकांना लवकर मिळतो अशी आपली व्यवस्था झाली आहे. एका मंत्र्याच्या माणसावरती हल्ला झाल्यावरती ज्याने हल्ला केला त्याच्यावरती 4-5 दिवसांमध्येच मोक्का लागतो, कारण हल्ला झालेला माणूस हा मंत्री महोदयांच्या जवळचा होता. पण सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील वाल्मिक कराडवरती मोक्का लावण्यासाठी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आंदोलनं करावी लागतात. दिल्लीतील निर्भया प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा सुनवायला या न्याय व्यवस्थेला 6 ते 7 वर्ष लागतात आणि एका मंत्र्याचं बँकॉकला गेलेलं पोरगं शोधण्यासाठी अख्खी सिस्टम कामाला लागते. हा डिफरन्स जेव्हा संपेल ना, न्यायव्यवस्था व कायदे जेव्हा कठोर होतील तेव्हाच या असल्या विकृती थांबतील. अहो, महाराजांनी रांझाच्या पाटलाचे हात कोपरापासून व पाय गुडघ्यापासून कलम करण्याची शिक्षा दिली होती. स्वराज्यात या शिक्षेला चौरंगा म्हणायचे. परस्त्रीवरती हात टाकला की स्वराज्यात त्या नराधमाचा चौरंगा केला जायचा. छत्रपती शिवाजी महाराज देत असलेल्या या शिक्षेचा धाक इतका होता की असलं कृत्य करायची पुन्हा कोणाची हिंमत होत नसायची. म्हणून तर ते शिवस्वराज्य होतं, तिथे आया बहिणी सुरक्षित होत्या, कारण सिंहासनावरती आपला शिवबा राजा बसला होता. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या ekdam ok या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.